देशामध्ये आपण एक नंबरवर आहोत. देशाच्या एकूण गुंतवणुकीच्या एकतीस टक्के गुंतवणूक एकट्या Maharashtra मध्ये या ठिकाणी आलेली आहे.
या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, सात रस्ता, Solapur.
सामूहिक प्रोत्साहन योजनेच्या अंतर्गत आपण जी इन्व्हेस्टमेंट आणतो त्याचा जर आपण विचार केला तर तीही इन्व्हेस्टमेंट जवळपास तेरा लाख पंच्याहत्तर हजार सातशे एकोणतीस कोटी झालेली आहे आणि यातून सात लाख अकरा हजार दोनशे एकोणसाठ एवढ्या रोजगाराची निर्मिती होणार आहे. एफडीआयचा आपण विचार केला, थेट परदेशी गुंतवणूक, त्यातही Maharashtra नंबर वन आहे. आपण बघितलं असेल तर चोवीस पंचवीस मध्ये विक्रमी एक लाख चौसष्ट हजार सातशे पंच्याहत्तर कोटी रुपयाची परदेशी गुंतवणूक आपल्याकडे आली. आपल्या नंतरचे तीन राज्य हे एकत्रित केले तरीही आपली परदेशी गुंतवणूक जास्त आहे. ही Maharashtra ची स्ट्रेंथ आहे. आता पंचवीस सव्वीस मध्येही आपण अजूनपर्यंत वर्ष संपायचं आहे, दोन क्वार्टर झाले आहेत, आपण पहिल्या क्रमांकावरच आहोत. आतापर्यंत एक्क्याण्णव हजार तीनशे सदतीस कोटी एवढी परकीय थेट गुंतवणूक ही Maharashtra मध्ये आलेली आहे. देशामध्ये आपण एक नंबरवर आहोत. देशाच्या एकूण गुंतवणुकीच्या एकतीस टक्के गुंतवणूक एकट्या Maharashtra मध्ये या ठिकाणी आलेली आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.